आणि करायचं असतं तर आम्ही ते चिरीमिरी नाही करत होतो. एकही पोचू शकले नसते घरापर्यंत.
आदित्य ठाकरे म्हणतात
तुम्हाला आमचा इतिहास माहित नाही.
कपडे बदलावे तशा निष्ठा बदलणाऱ्या राणे आणि त्यांच्या त्या टिल्ल्या पिल्ल्यांकडून आम्हाला ऐकायची गरज नाही आणि त्यांनी आम्हाला शानपण सांगायची गरज नाही.
अरे शिवसेनेने राड्यामुळे शिवसेना नावारूपाला आली, हे त्याला काय माहित, शेमडा होता तेव्हा.
फोटो दाखवायचा फार शौक आहे ना नितेश राणेला. मग हे सगळं काय आहे गौड बंगाल?
आम्ही पाहणी करायला गेलो, पाहणी करून आम्ही परत येत होतो. दोन्ही गटाकडून आमच्याकडून काय झालं नाही. ते लोक अंगावर आले आमच्या काही लोकांना वाटलं ही नेमकी लोक आहेत, आणि मग सांगितलं आम्ही आमच्या जागेवर उभे राहणार, त्यांना दुसऱ्या रस्त्याने जाऊ. आम्ही तेवढंच केलं, आमच्याकडून काय झालं नाही. आणि करायचं असतं तर आम्ही ते चिरीमिरी नाही करत होतो. एकही पोचू शकले नसते घरापर्यंत.
आदित्य ठाकरे म्हणतात
तुम्हाला आमचा इतिहास माहित नाही, मग पुढारीला काय माहित? रिकाम टेकडे लोक आहेत, काय करणार? मोर्चा काढायला काय लागतं? आता इथले आता हे ओले झाले झेंडे त्यांचे, सुकवतील आणि पुढच्या ह्याला तेच घेणार. अरे कसले तो उद्धव ठाकरे 2.5 वर्षात काय केलं? आता शरद पवार रिटायरमेंट नंतर पण परत त्यांना पाहिजे आता मराठा आरक्षण. 4 वेळा मुख्यमंत्री आरक्षण देऊ शकले नाहीत ते, केंद्रात मंत्री होते, आरक्षण दिलं नाही. त्यामुळे ह्या सगळ्यांचे आहे ना फक्त भाजप, शिंदे, अजित पवार यांच्या युतीला विरोध.
महायुतीकडून, महाविकास आघाडीकडून मुद्दामून हे आजचा प्रकार घडवण्यात आला.
मुद्दाम हेतू पुरस्कार असं तुम्ही हे करा, लीड करा आमच्या वतीने.
हे मात्र तुमच्यावरती टीका करतात. आदित्य ठाकरे स्वतः म्हणतात की तुमच्यामुळे हे सगळं राडा.
माझ्यामुळे काय राडा झाला? अरे शिवसेनेने राड्यामुळे शिवसेना नावारूपाला आली, हे त्याला काय माहित, तो शेमडा होता तेव्हा, त्याला काय माहित शिवसेना. उद्धवला तरी काय माहित हो, तेव्हा सुरुवातीला नव्हते ते.
तुमचा इतिहास हा संस्कार नसलेल्या कुटुंबाचा इतिहास आहे आणि अशा संस्कार नसलेल्या कुटुंबाबद्दल काय भूमिका घ्यायची हे आता देवेंद्र फडणवीसांनी सांगावं लागेल. narayan rane ज्या वेळेला कोंबड्या चोरून आणत होते आणि नारायण राणेंची अजिबात आर्थिक ऐपत नव्हती, तेव्हा त्याच्याही खूप आधीपासून प्रबोधनकार ठाकरेंनी मुहूर्तमेढ रोवलेली ही शिवसेना आहे. त्याच्यावर कपडे बदलतात तशा निष्ठा बदलणाऱ्या, हाच शब्द होता ना पुण्यात वापरलेला, कपडे बदलावे तशा निष्ठा बदलणाऱ्या राणे आणि त्यांच्या त्या टिल्ल्या पिल्ल्यांकडून आम्हाला ऐकायची गरज नाही आणि त्यांनी आम्हाला शहाणपण सांगायची गरज नाही. बात निकलेगी तो दूर तलक जाएगी. अगदी मग नारायण राणेंच्या घरातले कलर टीव्ही का फुटतात तिथपर्यंत ती गोष्ट जाईल, आम्हाला त्या थरापर्यंत जायचं नाही. हे काय प्रकार आहे, हे नितेश राणेचं आणि याचा काय गौड बंगाल आहे हे आम्हाला एकदा कळलं पाहिजे ना. फोटो दाखवायचा फार शौक आहे ना नितेश राणेला, मग हे सगळं काय आहे गौड बंगाल हे एकदा कळलं पाहिजे लोकांना. का वाचवलं जातंय अजूनही, ह्या सगळ्यांवर बोललं पाहिजे. आणि तुम्ही जे म्हणताय की धमक्या वगैरे देतायत राणे, राणेंनी धमक्या दिल्या आणि कोणाला इजा झाली, पत्रकारांना हो, शिवसैनिकाला हो, पोलिसांना हो, मला असं वाटतं की त्याची जबाबदारी राणेंवर न ढकलता त्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांच्यावर ढकलायला हवी. कारण देवेंद्र फडणवीसांनी राणे नावाचा माथे फिरू मोकाट सोडलेला आहे, ज्या माथे फिरूला अजिबात लॉ अँड ऑर्डर कशाशी खातात कळत नाही. मुख्यमंत्र्यांकडून तर मी अपेक्षाच करू नये, कारण ज्या शांतिगिरीने दंगल निर्माण झाली ज्याच्यामुळे, त्या शांतिगिरीच्या पाठीशी मी ठामपणे उभा आहे असं म्हणणाऱ्या मुख्यमंत्र्यांकडून आम्ही काय अपेक्षा करावी?